पुण्यात महानगरपालिका निवडणुकीसाठीचं मतदान झालं आणि त्याच रात्री ठिकठिकाणी फ्लेक्स लागले. प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. निकालाआधीच आपले भाऊ जिंकल्याचा कॉन्फिडन्स जसा चर्चेत आला तसा या फ्लेक्सवर असलेला आणखी एक शब्द चर्चेत आला, भावी महापौर. आपलाच नेता महापौर होणार म्हणून कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली. भावी नगरसेवकांनी सुद्धा लॉबिंगला सुरुवात केली. पण पुण्याच्या महापौर पदाचं आरक्षण पडलं सर्वसाधारण महिलेसाठी. दोन हजार सतरामध्ये पुणे महानगरपालिकेवर पहिल्यांदा सत्ता मिळाली तेव्हा भाजपने मुक्ता टिळक यांच्या रूपात महिला महापौर दिल्या होत्या. भाजपने यावेळी तर सर्वाधिक महिला उमेदवार दिल्या होत्या. भाजपच्या या खेळीला यश आलं आणि आता महिला महापौर कोण होणार याचीच चुरस सुरू झाली. पण सध्या पुण्यात महापौर पदासाठी कोणत्या महिला नगरसेवकांच्या नावांची चर्चा आहे, कोण कुठल्या निकषांवर महापौर होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. चर्चेत असलेलं एक नाव आहे Manasi Deshpande यांचं. Manasi Deshpande या सलग तिसऱ्यांदा पुणे महानगरपालिकेवर निवडून गेल्यात. यंदा त्यांनी प्रभाग क्रमांक वीस मधून चार हजार पाचशे चाळीस मतांनी विजय मिळवला. Manasi Deshpande यांनी भाजपच्या पुणे शहर उपाध्यक्षा म्हणून काम पाहिलंय. पक्ष संघटनेत त्यांचा चांगला कनेक्ट आहे. सोबतच त्या राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या भावजय आहेत. मागच्या टर्मला भाजपची सत्ता असूनही केवळ मिसाळ यांच्या नातेवाईक असल्याने घराणेशाहीचा टॅग नको म्हणून देशपांडे यांना महत्त्वाची पदं मिळाली नाहीत अशी चर्चा झाली होती. याही वेळी त्यांना उमेदवारी मिळणार की नाही याची चर्चा होती, पण निवडून येण्याची क्षमता बघता त्यांना तिकीट मिळालं आणि त्या तिसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून गेल्या. शंकर महाराज मठ बिबवेवाडी या भागात भाजपचं चांगलं वर्चस्व आहे. हे वर्चस्व वाढवण्यासाठी देशपांडे यांना बळ मिळू शकतं. माधुरी मिसाळ या आपल्या कुटुंबात उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही होत्या, पण त्यांनी पक्षाचा आदेश सर्वोच्च मानला आणि आपल्या मतदारसंघात भाजपचे नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडून आणले. त्यामुळं देशपांडे यांचं नाव यावेळी फेवरेट ठरू शकतं. चर्चेत असलेलं पुढचं नाव Manjusha Nagpure. पुणे महानगरपालिकेत पहिल्यांदाच बिनविरोध निवडून जात नागपुरे यांनी यश मिळवलं. त्यात ही त्यांची नगरसेवक पदाची तिसरी टर्म आहे. याआधी त्यांच्याकडे महानगरपालिकेत महत्त्वाचं पद नव्हतं. त्यात भाजपच्या पुणे शहर उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पक्ष संघटनेत महत्त्वाची जबाबदारी आहे. बिनविरोध निवडून येणं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा आणि खडकवासला या भाजपसाठी लोकसभेच्या दृष्टीने महत्त्वाच्या मतदारसंघात असलेली ताकद, यामुळे Manjusha Nagpure यांच्या नावाला पसंती मिळू शकते. कारण बिनविरोध निवडून दिलेल्या नगरसेविकेला भाजपने थेट महापौर केलं तर मतदारसंघातल्या ताकदीला न्याय दिला असा मेसेज भाजपला या माध्यमातून देता येऊ शकतो. पुण्याच्या महापौर पदासाठी Varsha Tapkir यांच्या नावाचीही चर्चा आहे. Varsha Tapkir या सलग चौथ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्यात, त्यामुळे अनुभव ही त्यांची जमेची बाजू आहे. यंदा Varsha Tapkir या सतरा हजार दोनशे तीन मतांच्या फरकाने निवडून आल्या. त्यांचा प्रभाग सुद्धा खडकवासला विधानसभा मतदारसंघात येत असल्यानं भाजप त्यांच्या माध्यमातून आपलं लोकसभा मिशन ॲक्टिव्हेट करू शकतं. आमदार भीमराव तापकीर यांच्या वहिनी असल्यानं Varsha Tapkir यांना पुणे महानगरपालिकेत महत्त्वाचं पद मिळालं नव्हतं, त्यामुळे यंदा ही संधी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याच्या महापौर पदासाठी चर्चेत असलेलं पुढचं नाव आहे रंजना टिळेकर. भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या त्या मातोश्री.
टिळेकर या चौथ्यांदा पुणे महानगरपालिकेत निवडून गेल्यात. यंदा त्यांनी प्रभाग क्रमांक चाळीस मधून बारा हजार पाचशे एकतीस मतांच्या फरकाने बाजी मारली. विशेष म्हणजे त्यांच्या नेतृत्वात असलेल्या पॅनलमध्ये भाजपने चारही महिला उमेदवारांना संधी दिली होती आणि या चारही महिला उमेदवारांनी बाजी मारली. रंजना टिळेकर यांनी पुण्यात गाजलेल्या रंजना टिळेकर विरुद्ध गंगाधर बदे विरुद्ध रुपेश मोरे अशा हाय व्होल्टेज फाईटमध्ये विजय मिळवला. टिळेकर यांचा अनुभव मोठा असला तरी त्यांचं वय आणि योगेश टिळेकर विधान परिषदेचे आमदार असल्यानं रंजना टिळेकर यांच्या नावावर बराच खल होऊ शकतो. पण हडपसरमध्ये आपला होल्ड वाढवायला भाजप इच्छुक असल्यानं आणि योगेश टिळेकर यांनी विधानसभेला माघार घेतलेली असल्यानं रंजना टिळेकर यांचा विचार होण्याची शक्यता आहे. आता भाजपमधून पुढे येणारी काही नावं ही घराणेशाहीशी संबंधित असली तरी त्यांचा अनुभव हा मोठा फॅक्टर ठरू शकतो. तर भाजप पुण्यामध्ये धक्कातंत्र वापरणार का अशीही चर्चा आहे. या प्रमुख नावांसोबतच आणखीही काही महिला नगरसेवकांची नावं चर्चेत आहेत. पण भाजप विधानसभा लोकसभेचं गणित, हिंदुत्ववाद, अनुभव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमा बघून महापौर पदाचा चेहरा निश्चित करणार हे नक्की आहे. त्यामुळे पुण्याच्या महापौरपदी कुठल्या महिला नेत्याची वर्णी लागते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप कुठल्या फॅक्टरचा विचार करेल, कोणाला संधी मिळेल? तुमचे अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.